मंगळवारच्या आठवडा बाजार दिवशी आज दुपारी साडे अकराच्या दरम्यान कणकवली शहरात एका जोडप्याने हातचलाखी करत दोघांच्या पर्समधील पैसे लंपास केले. मात्र यातील पर्समधील पैसे चोरीला गेलेल्या एका वृद्ध महिलेच्या सोबत असलेल्या तिच्या मुलीने तात्काळ ही बाब निदर्शनास येताच तेथील असलेल्या दुकानातील C C T V footage check करून बाजारपेठेतच ज्या दिशेने चोरटी महिला गेली त्या दिशेने तिचा शोध घेतला असता ढालकाठी दरम्यान ही महिला, एक तिच्यासोबत छोटे मूल आणि एक पुरुष अशी तिघेजण तेथे सापडली. त्या महिलेच्या मुलीने तिला पकडत आक्रमक भूमिका घेतली व तिच्या ताब्यात असलेली पर्स काढून घेतली. मात्र या दरम्यान तिच्यासोबत असलेला तो पुरुष तेथे येत त्या चोरट्या महिलेस व त्या दोघांनी तिथून पोवारा घेतला. या घटनेची माहिती मिळताच कणकवली पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी तात्काळ सूत्रे हलवत कणकवली पोलिसांचे एक पथक राजेश पाटील, राजेंद्र नानचे, दिगंबर घाडीगावकर यांच्यासह अन्य पोलीस कर्मचारी कणकवली शहरात या जोडप्याच्या शोधासाठी पाठवले. कणकवली शहरात या चो चोरट्या जोडप्याचा पोलीस शोध घेत असून शहरात आज आठवडा बाजाराची संधी साधून दोन महिलांची पाकिटे या चोरट्याने लंपास केल्याची माहिती समोर आली आहे. मात्र याबाबत अधिकृत पोलिसात कोणतीही तक्रार नाही. दरम्यान दुसऱ्या एका महिलेच्या पर्समधून या जोडप्याने हातचलाखी करून तीन हजार रुपये लंपास केल्याची माहिती समोर आली आहे. मात्र याबाबत अधिकृत तक्रार दाखल नाही. पहा कणकवली बाजारपेठेत या जोडप्याने कशी हातचलाखी करत महिलेच्या पिशवीतील पर्स लंपास केली.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.
मंगळवारच्या आठवडा बाजार दिवशी आज दुपारी साडे अकराच्या दरम्यान कणकवली शहरात एका जोडप्याने हातचलाखी करत दोघांच्या पर्समधील पैसे लंपास केले. मात्र यातील पर्समधील पैसे चोरीला गेलेल्या.